तर आपल्याला रश्श्यासाठी लाल तिखट लागणार आहे. तर लाल तिखटाचे प्रमाण आपण दहा किलो मटणासाठी इथे मी बारा पळी लाल तिखट घेतला आहे. तर याचे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. इथे मी आता बारा पळी आपण लाल तिखट मोजून ठेवलं आहे. तर हे बाजूला ठेवून आपण आता मटण बघूया. तर इथे म बकरीचं मटण आहे, दहा किलो घेतलं आहे. तर हे आपण आता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर इथे एका परातीमध्ये मी धुवून घेतलं आहे. तर एका मोठ्या शेगडीवरती मी आता एक मोठं पातेलं ठेवलं आहे. तर याला आपण तापून दिलं आहे पातेलं. तर त्यामध्ये आपण आता किलोला थोडंसं कमी आपण तेल वापरलं आहे, तर आपण थोडं नंतर वापरणार आहोत. तर इथे मी तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता मटण घालून घेऊया. इथे थोडं थोडं मटण आपण त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर ह्या मटणाला आपण आता मिक्स करून घेऊया आणि उरलेलं आपण मटण आता घालून घेऊया. हे सर्व मटण आपण आता पातेल्यामध्ये घालून घेतलं आहे आणि ह्याला आपण आता मिक्स करून घेऊया. मग त्यामध्ये इथे दोन चमचे मी हळद घालून घेतली आहे आणि दोन चमचे मीठ घातलं आहे.
ये तो पुलिस केस लग रहा है। हाँ, वो बीस बटे
तर ह्याला आपण आता मिक्स करून घेऊया आणि आपण मिठाच्या पाण्यामध्येच आपण आता याला मिक्स करून आपण ह्याला थोडी वाफ देऊया. आता मिठामुळे याला पाणी सुटते, त्या पाण्यामध्येच आपल्याला थोडं आपण आता मटण शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आता झाकण ठेवून याला आता थोडं शिजवून घेऊया. इथे बघू शकताय तुम्ही, तर याला भरपूर असं पाणी सुटलं आहे.
हे असं केल्यामुळे रश्श्याला खूप सुंदर चव येते. तर त्यामध्ये आता मी गरम पाणी घालून घेणार आहे. आपण आता अर्ध पातेलं एवढं आपण आता गरम पाणी घालून घेणार आहे आणि याला आपण शिजवून देणार आहोत. तोपर्यंत आपल्याला रश्श्याला मसाला भाजून घेऊया. तर शेगडीवर मोठी कढई ठेवून त्यामध्ये अर्धा किलो तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण लाल तिखट घालून घेणार आहोत. तर लाल तिखट आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालून घेणार आहोत. तर अर्ध पातेलं मी मसाला भाजून घेणार आहे. जेवढा आपल्याला रश्श्याला हवा आहे तेवढं आपण भाजून घेणार आहोत. तर मसाला आपण तेलामध्ये चांगला परतून देणार आहोत. ते तर इथे मी सुकं खोबऱ्याचं पण वाटण थोडं घातलं आहे आणि ते मटण मसालाही घातला आहे. तर या मसाला आपण तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर त्यामध्ये थोडंसं मी गरम पाणी घातलं आहे. तर याला आपण आता चांगली शिजवून देऊया. इथे बघू शकताय तुम्ही, एकदम मस्त असं ग्रेव्ही झाली आहे. तर आपलं मटण पण शिजलं आहे. तर आपला मसाला भाजल्यानंतर आपण मटणामध्ये आपण आता घालून घेणार आहोत. तर आपण रस्सा आपल्याला जेवढा हवा आहे तेवढं त्यामध्ये गरम पाणी घालून घेतलं आहे आणि आपण भाजलेला मसाला त्यामध्ये घालून घेणार आहोत. सर्व मसाला त्यामध्ये आपण घालून घेतला आहे. तर याला मिक्स करत आपण याला हलवून घेऊया. तर याला आपण थोडीशी उकळी काढून घेऊया. कढईमध्ये थोडंसं पाणी घालून आणखी मी रशामध्ये घातला आहे. रशासाठी आपण गरम पाणीच वापरायचं आहे. तर याला थोडीशी उकळी आली आहे, ते बघू शकताय. रशातील आता मटणाच्या आपण फोडी काढून घेऊया. इथे बघू शकता एकदम मस्त असा कट आला आहे. तर बऱ्यापैकी आपला रस्सा आपण शिजवला आहे. तर आणखी आपण उकळी काढून घ्यायची आहे.
सर्व मटण मी आता काढून घेतलं आहे. ह्याच्यावर झाकण ठेवून आणखी आपण आता उकळी काढून घेऊया. एकदम मस्त अशी उकळी आली आहे, इथे बघू शकताय. आपण दहा ते पंधरा मिनिटानंतर आपण बघू शकताय एकदम मस्त असा रस्सा झाला आहे. तर सुकं बनवून घेऊया. तर शेगडीवरती मोठं पातेलं घेतलं आहे, त्यामध्ये आता मी तेल घालून घेतलं आहे. तेल मी अर्धा किलोपेक्षा जास्त तेल घेतलं आहे. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी आता कांदा घालून घेणार आहे. तर कांदा इथे मी अर्धा किलो घेतला आहे, आपण एक किलोही घालू शकतो. तर कांदा आपण आता तेलामध्ये चांगला परतून देऊया. इथे कांदा लालसर रंग येऊपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला भाजला आहे. तर त्यामध्ये आता आपण लाल तिखटाचे प्रमाण बघणार आहोत. तर इथे मी सुक्यासाठी दहा किलोसाठी इथे मी आठ पळी लाल तिखट घातला आहे. तर लाल तिखट त्यामध्ये आपण आता भाजून घ्यायचा आहे आणि उरलेला मसालाही तेलामध्ये भाजून घ्याय घालायचा आहे. इथे मसाला पण बघू शकताय, एकदम मस्त असा वास पण येत आहे. तर मसाला पण भाजला आहे, त्यामध्ये आता मटण मसालाही घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ पण त्यामध्ये घातलं आहे. तर माझ्याकडून स्किप झाला आहे. इथे मसाला आपला आता भाजला आहे, बघू शकताय. तर मसाल्याचे भांडे आहे, त्यामध्ये गरम पाणी घालून त्यामध्ये घातलं आहे आणि ह्याला आपण आता पाच मिनटं मोठ्या गॅसवरती शिजवून घेणार आहोत. मसाला जितका आपण भाजेल तितका आपल्याला सुक्कं खूप छान लागतं चवीला. इथे बघू शकताय तेल सुटेपर्यंत हा मसाला पण भाजून घेतला आहे. तर मसाला पण भाजला आहे. तर त्यामध्ये आपण आता मटण पीस घालून घेऊया. तर सर्व मटण त्यामध्ये मी घालून घेतलं आहे. तर याला पण मिक्स करून घेऊया. हवा असल्यास गरम पाणी त्यामध्ये थोडं घालून आपण याला शिजवून घेतलं तरी चालतं.
आता वरून थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीर घातली नसली तरीही चालेल. इथे बघू शकता एकदम परफेक्ट अशी सुक्क रेसिपी पण झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे नक्की कळवा रेसिपी कशी वाटली ही. धन्यवाद.